गावात आलेलो आहे दादा त्यांच्याकडे. तुमचं नाव काय आहे?
समाधान बिला देवकर.
गाव?
गाव अं, धाडरे.
Mobile number?
नव्याण्णव तेवीस एकवीस झिरो दोन सेहेचाळीस.
तुम्ही काय फवारलं?
कॉन कॉन्टा आणि बाजी.
अं, जेव्हा फवारायच्या अगोदर याची स्टेज काय होती?
पूर्ण खट्टा झालेला होता आणि पाला नव्हता डायरेक्ट शेवग्याला.
हो. मग किती दिवसात फुटवे आले?
हा, दहा ते बारा दिवसात.
तर तुम्ही समाधानी आहेत का प्रॉडक्टबद्दल?
हो.
तर नाव पूर्ण नवीन सांगा अजून.
समाधान बिला देवकर, राहणार धाडरे, तालुका जिल्हा धुळे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण समाधान बिला देवकर धाडरे यांच्या शेतात आलो आहेत. त्यांनी ओएसिस कंपनीचे बाजी आणि कॉन्टा याची फवारणी केली, तर अ, तीन ते चार दिवसात अ, एकदम फुटवे आणि ग्रीनरी आणि त्यातल्या त्यात आळी पण नाही आहे त्याच्यावर. तुम्ही प्लॉट बघू शकता.